प्रमाणे तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कांद्याचा आयात निर्यात भाव धोरण ठरवता, तूर डाळीचं ठरवता, सोयाबीनचं काय असेल, कापसाचे भाव ठरवता. पण मोदीजींनी जे काय वचन देणं शक्य नाही, आश्वासन किंवा एक थाप मारली होती की आम्ही एकूण शेतकऱ्याला किती खर्च झाले ते बघू, म्हणजे कोणतं पीक असेल त्याच्याप्रमाणे दादा तुझं किती एकर आहे शेत, त्याच्यात किती खर्च झालाय, त्याच्यात 50% अधिक मोजू आणि तो हमी भाव म्हणून आम्ही शेतकऱ्याला देऊ. मिळालाय तुम्हाला? किती जणांना मिळालाय? मग ही कोणती गॅरंटी आहे? म्हणजे आज जे अशोक चव्हाण गेले असं म्हणतात की त्यांचा आदर्श घोटाळा वगैरे लपवण्यासाठी किंवा आणखीन असेल, कारण अजित पवारांवरती 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा, सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत अजितदादा तिकडे गेले. म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाहीये, रोजीरोटीची गॅरंटी नाही. पण भ्रष्टाचारानो भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या, तुम्हाला आम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करू, हे मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे? ही मोदी गॅरंटी. आणि जे त्यांचे रथ फिरतायत, म्हणजे मला असं वाटलं होतं की हा शेतकरी बिचारा आता पिचून गेला, आणि ते खरंच आहे, खचलेला आहे शेतकरी, पिचलेला आहे, हा हिंमत हारलाय, हा काय बोलणार. पण शेतकरी त्यांना तोंडावर विचारतायत, काय हो हे तुम्ही जे म्हणताय हे मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? म्हणजे तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या आहेत? म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ज्या काही योजना आणताय त्या योजना या कष्टकऱ्यांच्या खिशातून जो कर रूपाने पैसा जातो त्यातनं या येत आहेत की मोदीजींच्या खिशातून पैशातनं या योजना येत आहेत? उत्तर न देत आहेत. कारण ती सुद्धा लोक जी आहेत ते रथ फिरवणारे, ती सुद्धा भाडोत्री लोक आहेत. सगळा भाड्याचा कारभार आहे, सगळा भाड्याचा कारभार आहे. आणि म्हणून तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही मोठे छाती ठोकून मला सांगितलं, मला आनंद झाला की खासदार सुद्धा शिवसेनेचा आणि आमदार सुद्धा शिवसेनेचा आलाच पाहिजे, येणारच. पण ते नुसत्या अशा भाषणाने नाही येणार. मी कुटुंब संवाद जो म्हणतो तो याला म्हणतोय की तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात, तुम्ही मतदारसंघामध्ये पसरले पाहिजेत. जिथून जिथून तुम्ही येता, आलात, राहता, तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे लोक जमतात, मग आठवडी बाजार असेल, काही पाडे असतील, काही पारावरती लोक बसत असतील, ST stand असतील, रिक्षा स्टँड असतील, काही डेपो असतील, इकडे जाऊन महिलांनी आणि तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं पाहिजे की उज्ज्वला योजना महिलांनी किती तुम्हाला मिळाल्या, गॅस सिलेंडरचा भाव 2014ला किती होता, आत्ता किती आहे, पेट्रोल डिझेलचं काय झालेलं आहे, वीज तुम्हाला मिळते का, चांगलं बियाणं तुम्हाला मिळतं का? आणि मग त्याचबरोबर मी आणखीन एक प्रश्न विचारतो की मी मुख्यमंत्री असताना जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली की नाही हे सुद्धा तुम्ही सांगा. मिळाली होती की नव्हती? बरं, मी मुख्यमंत्री होईन माझ्याही स्वप्नात नव्हतं, तुमच्या सुद्धा नसेल. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी कदाचित असं करू शकलो असतो की शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला फसवायला म्हणून कर्जमुक्ती जाहीर केली असती. मी हे नाही पाप केलं कधी. मी जे नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं त्या पहिल्या अधिवेशनामध्येच माझ्या शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमुक्ती जाहीर केली आणि ती मी अंमलात आणून दाखवली.